ग्रामीण भागाचा विकास हा रस्त्याशिवाय होऊच शकत नाही, परंतु आजची परिस्थिती जर बघितली, ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था, दुरावस्था ज्या पद्धतीने झालेली असते ती आपण वेहेलपाडा इथे पण बघितली. ग्रामीण भागातील रस्ते आज त्या रस्त्यांवरती डांबराचा कणसुद्धा दिसत नाही. अशाच एका रस्त्याला आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सवादे ते गडदा हा रस्ता आहे. सवादे ते गडदा हा रस्ता जो आपण बघतोय तो एका साईडने पालघर ते विक्रमगड या रस्त्याला जोडणारा हा रस्ता आहे. त्याच बाजूने दुसऱ्या साईडने विक्रमगड ते डहाणू या रस्त्याला जोडणारा हा रस्ता आहे. अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत साधारणतः 5 वर्षापूर्वी हा रस्ता करण्यात आलेला होता. परंतु आज या रस्त्याची अवस्था अशी आपल्याला दिसते की या ठिकाणी डांबराचा एक कणसुद्धा दिसत नाही आणि ठिकठिकाणी रस्त्यावर मोठमोठाले खड्डे या ठिकाणी आपल्याला दिसतात. अशा प्रकारच्या या रस्त्यांची दुरावस्था या ग्रामीण आदिवासी ग्रामीण भागामध्ये झालेली आपल्याला दिसते. खरं तर नेते मंडळी ही इलेक्शनच्या टायमाला येऊन मोठमोठ्या घोषणा करत असतात, आम्ही तुमच्या गावातील रस्ते करून देऊ, तुम्हाला सुखसोयी उपलब्ध करून देऊ. तर त्याच पद्धतीने संबंधित जे डिपार्टमेंट आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ असो किंवा जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग असो, या रस्त्यांकडे यांचं खूप दुर्लक्ष होताना दिसतंय. कारण हेच रस्ते जर शहरी भागातले रस्ते जर बघायला गेले तर हे रस्ते अतिशय खड्डा पडत नाही तोपर्यंत त्या रस्त्याची दुरुस्ती केली जाते. तर या ठिकाणी ग्रामीण भागातील हे रस्ते वर्षानुवर्षे, 5-5 वर्ष, 5-5, 10-10 वर्ष हे खराब अवस्थेतच असतात. इकडे कुठल्याही नेत्याचं, कुठल्याही बांधकाम विभागाचं लक्ष दिलं जात नाही आणि म्हणून हा ग्रामीण भाग हा अतिशय मागासलेलाच आहे. याला कारण हे की इथे कोणाचंही लक्ष दिलं जात नाही आणि म्हणून या ठिकाणी या रस्त्यांचा जर विकास करायचा झाला तर या ठिकाणी शासनाने त्वरित तातडीने लक्ष देणे हे खूप गरजेचं आहे आणि जेणेकरून दळणवळणाच्या सोयी या ग्रामीण जनतेला योग्य पद्धतीने मिळाल्या पाहिजेत आणि तो त्यांचा हक्क आहे. प्रत्येक नागरिकांना चांगले रस्ते मिळणे हा नागरिकांचा हक्क आहे. तसेच त्याच पद्धतीने या चांगले रस्ते पुरवणे हा संबंधित यंत्रणा यांचं ते कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी जर या संबंधित यंत्रणांनी वेळेवर लक्ष दिलं तर ग्रामीण भागातील या रस्त्यांची जी अवस्था आहे ही नक्कीच आपल्याला सुधारताना या ठिकाणी दिसेल. धन्यवाद.